हाय सगळ्यांना. तर बघा, मी आज बनवत आहे नूडल्स. तर झालं असं, ते झालेलं काय ते नंतर सांगते. त्याच्या पहिलं हे बघा, हे व्हिडिओ काढताना आलं काड्या करायला, असं डोकं हल्लं होतं, पण व्हिडिओ चालू होता त्यामुळं मी गप गिळलं सगळं. तर हे बघा, हे नूडल्स आहेत. तर हे ना पाकिट मी सत्तर रुपयाचं आणलेलं आहे आणि हे परवडतं बरं का. नूडल्स पण जास्त आहे त्यात, दोन तीन टाईम हे नूडल्स आपण करू शकतोय, म्हणजे तीन चार माणसाला दोन तीन टाईम पोटभर खाऊ शकतात, एवढं हे पाकिट आहे. तर बघा, इथं आमच्या दोघांमध्ये भांडणं चालली होती. आता ही भांडणं आता नव्हती सुरू झाली, कालपासूनच चालली होती. आणि मी काय एवढी छोट्या मोठ्या गोष्टीवरून भांडत नाही बरं का ह्यांच्याबरोबर, पण काहीतरी अशा गोष्टी होत्यात ना की मला भांडायला भाग पाडतात. ह्यांनी पण असाच काहीतरी पराक्रम केला होता, त्यामुळं माझं लय डोकं हल्लं होतं, म्हणून जरा डोकं माझं सटाकलं होतं. तर जाऊ द्या, संसार म्हणल्यावरती छोट्या मोठ्या गोष्टी अशा चालूच राहत्यात. आता तुम्हाला नूडल्स दाखवायचं होतं मला, पण झालं असं की ह्यांनी गोड गोड बोलून माझ्याकडून थोड्या वेळाने लगेच मोबाईल घेतला. आता मोबाईल कशाला घेतला तर तुम्हाला सगळ्याला व्हिडिओद्वारे मी सांगितलेलंच आहे की त्यांना मॅच बघायची असती या आणि मॅचला टीम लावायची असती या, आणि त्या टीममुळं आमच्या दोघांमध्ये सारखी भांडणं होत्यात. तरी पण हे काय कधीच सुधारणार नाहीत, किती यांना समजावून सांगा पण हे काय सुधरत नाहीत. तर म्हणलं नको जास्त वादिवाद करायला. आणि हे बघा, इकडं पैशाची लालच दिली मला आणि माझ्याकडून मोबाईल घेतला, पण मी म्हणलं नको मला पैसे. मग तरी पण मी म्हणलं फ्रीजवरती ठेवा. मला माहिती होतं की ह्यांना किती जरी आपण म्हणलं नाही मी मोबाईल देणार, नाही मी मोबाईल देणार, हे काय घेतल्याशिवाय राहणार नाहीत. म्हण आणि मग मी हुशारपणा केला, म्हणलं घ्या मोबाईल पण ते पैसे फ्रीजवरती ठेवा. म्हणलं आपलं पैसे तरी पदरात पाडाव्यात, मोबाईल तर असा नाही तसा हे घेणारच आहे. तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवायची होती बरं का मला नूडल्सची रेसिपी, पण ही काय असं काय नाही काय होतंय तर माझ्या रेसिप्या कशा काय मी तुम्हाला दाखवणार. म्हणलं आता ह्यांचा हातपाय धुवसपर्यंत जेवढा होईल तेवढा काढावा व्हिडिओ. तर बघा, आम्ही त्या दिवशी हॉटेलमध्ये गेलो होतो नूडल्स खायला, पण ते नूडल्स आम्ही खाल्ले आणि दोन दोनच घास सगळ्यांनी खाल्ले, पण एवढं भिंचवी नूडल्स होते. मग पैसे तर द्यायचंच होतं त्या नूडल्स, म्हणून आम्ही काय केलं ते पार्सल घरी घेतलं. पण पार्सल आणल्यावर घरीसुद्धा कुणी खाल्लं नाही त्या नूडल्स, तसंच फेकण्यात गेलं. मग पोरं काय म्हणली तर मम्मी तू घरीच चांगलं नूडल्स बनवते, आता अजिबात आपण हॉटेलमध्ये जायचं नाही नूडल्स खायला. मग मी ह्याच्या पण पहिलं बनवलेलं आहेत बरं का, म्हणून पोरं म्हणली की मम्मी घरीच तू चांगली बनवतीस हॉटेलपेक्षा नूडल्स. मग मग म्हणलं बनवायच्यातच नूडल्स तर तुम्हाला व्हिडिओद्वारे पण दाखवाव्यात. पण ह्या बघा काय नाही काय असं मधीच होतं या रेसिपी दाखवायचं म्हणलं की. तर बघा, ह्या बघा इथं नूडल्स घेतलेले आहेत मी. आणि नूडल्स करताना पण प्रॉब्लेमच आला होता. आता प्रॉब्लेम असा आला होता की हे म्हणलं पहिलं मी नाही खाणार नूडल्स, आणि सगळी माझी तयारी झाल्यावरती म्हणलं मला पण पाहिजे नूडल्स. हे काय हा माणूस हे असा करतो बघा. मग मग काय मी परत डोकं चालवलं आणि परत पाणी उकळलं आणि थोडंसं नूडल्स त्यांच्यापुरतं परत म्हणजे तेवढ्याच भाज्यांमध्ये ॲडजस्ट करून टाकलं. मग आता काय करणार, परत कुठं डोक्याला ताप करत बसू. तर बघा नूडल्स रेसिपी मला तुम्हाला दाखवायची होती पण दाखवता आली नाही. तर हे बघा, तर पहिलं तर मी पाणी उकळायला ठेवलं होतं. पाणी उकळलं चांगलं की त्याच्यामध्ये नूडल्स टाकले आणि चवीनुसार मीठ टाकले, म्हणजे जास्त नाही मीठ टाकलं कारण नूडल्स मसाला जो आहे ना तर त्याच्यामध्ये पण मीठ असते, तर तो मसाला पण घेतलेला आहे बरं का मी नूडल्स मसाला. तर जास्त काही मटेरियल ह्याला वापरलं नाही आणि महत्त्वाचं म्हणजे केमिकलवाले गोष्ट काहीच ह्याच्यामध्ये जास्त टाकली नाही मी, कारण की आपण हॉटेल बिटेलमध्ये खातो त्याच्यामध्ये कलर असते तर आणि केमिकलचं लय असतंय त्याच्यामध्ये, पण आपण घरी जे बनवतोय ना बाहेरच्या जे केमिकलवाल्या वस्तू आहे ना जास्त सहसा आपण टाकत नाही. म्हणून काही पण गोष्ट घरी घरी म्हणजे हॉटेलपेक्षा घरी करून खाल्लेलीच बरी. पण कधी कधी असं वाटतं ना की हॉटेलमध्ये पण म्हणजे आपलं नाही काय पण पोरांची असते आवड की आपण पण हॉटेलमधलं खावं म्हणून, तर पोरांच्या खुशीसाठी म्हणजे सारखं सारखं नाही पण एखाद दिवशी माणूस जातोयच ना पोरांच्या आनंदासाठी. तर बघा आपली पोरं आहेत ना ढोबळी मिरची कोबू कधी कधी खात नाहीत, पण असं काहीतरी बनवून दिलं ना नूडल्ससारखं त्याच्यामध्ये टाकून दिलं ना की बरोबर खात्यात. तर ह्या बघा इकडं नूडल्स मी लावलेले आहेत शिजायला. मग शिजायला म्हणजे काय एवढं नाही शिजवायचं त्यांना, थोडंसं नॉर्मल शिजवायचं, म्हणजे नका हो असं घेऊन झालं ना बारीक असं मऊ शिजलं ना थोडंसं की लगेच त्याला चाळणीमध्ये चाळून ठेवायचं. जरा गार पाणी टाकलं तरी चालतं या, पण हे शिजताना मी थोडंसं ह्याच्यामध्ये तेल पण टाकलं होतं. आता ते व्हिडिओद्वारे नाही तुम्हाला दिसणार कारण की ते टाकण्याच्या पहिलंच ह्यांनी माझ्याकडून मोबाईल घेतला होता. आणि इकडं माझी तयारी चालली होती कशाची, तर हे काय इकडं मध्यम आकाराचे तीन कांदे घेतलेले आहेत मी. आता हे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, ढोबळी मिरची ह्याच्यामध्ये टाकायची आहे, अजून फ्लावर टाकलेला आहे आणि आपलं गाजर टाकलेलं आहे. जे ग गोष्टी आपल्या घरामध्ये आहेत ना त्याच मी टाकलेल्या आहेत, काही एक्स्ट्रा काही आणलेलं नाही. आणि त्यातच आपलं मस्तपैकी नूडल्स तयार झालेलं आहे. आणि शेजवान चटणी टाकलेली आहे, अजून आपला टमॅटो सॉस टाकलेला आहे आणि नूडल्स मसाला. हे ती एवढ्याच चार पाच गोष्टीमध्ये एकदम टेस्टी असं नूडल्स मी केलेलं आहे, पण ते व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवू शकले नाही. आता का नाही दाखवू शकले ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. दहा मिनिटामध्ये हे नूडल्स बनवून तयार होत्यात. तुम्ही जर एकदा असं घरी करून नूडल्स बघितलं ना तर तुम्ही हॉटेलचे नूडल्स विसरूनच जाताल. एवढी भारी आणि टेस्टी रेसिपी तयार होती. ज्या ज्या वस्तू वस्तू मी सांगितल्यात ना तेवढ्या जर टाकले ना तरी पण एकदम छान नूडल्स होते. मिरच्या पण घेतलेल्या आहेत बरं का इथं. तुम्हाला जास्त तिखट आवडत असलं तर मिरच्या टाकायच्या दोन चार कापून, आणि आलं लसूणची पेस्ट पण टाकलेली आहे मी. तर ह्या बघा आपलं नूडल्स झालेलं आहे. तर ह्याला कदाचित तुम्हाला कलर नसेल दिसत जास्त लाल असा, कारण मी कलर नाही टाकला. आपलं हे घरच्या घरी केलेलं आहेत नूडल्स, पण एवढं जे टेस्टी झालेलं आहे तर एकच नंबर झालेले आहेत नूडल्स.